हिंगोली विधानसभामध्ये मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. त्यामध्ये बंडू मुटकुळेसुद्धा यांनीसुद्धा या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे हिंगोली विधानसभा मतदारसंघातून. त्यामुळं ते आपापल्या परीनं प्रचार हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये करणार आहेत आणि ज्याला कोणाला तिकीट मिळतील ते त्या एकाचं काम सर्वजण मिळून करणार आहेत. तर त्यामुळं ही जी आहे तर ही या या रथामध्ये प्रत्येक गावामध्ये हा रथ फिरणार आहे. या रथामध्ये अनेक युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांच्या नोकरीचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतीमालाला भाव मिळण्याचे प्रश्न असतील, पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे ह्याचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाचा रथ हा ग्रामीण भागामध्ये खेडोपाडी प्रत्येक गावागावामध्ये जाणार आहे. त्या रथामध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी माहिती सांगितली जाणार आहे. आपण लोकांनी शरद पवार साहेबांच्या पाठीमागं का खंबीरपणे उभं राहायचं, विरोधी पक्षाने कसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना पक्ष फोडला, या सगळ्याची माहिती त्या ठिकाणी या रथातून दिल्या जाणार आहे. आणि या रथाच्या माध्यमातून जे आहे ते गावोगाव रथ फिरून त्या ठिकाणी जे आहे ते हे रथ जे विधानसभा हिंगोली विधानसभेमध्ये सगळ्या गावामध्ये हा रथ फिरणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी बंडू मुटकुळे यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं हा रथ फिरून असे रथ त्यांनी जवळपास 10 रथ केलेले आहेत. 10 रथ वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी फिरणार आहेत विधानसभा मतदारसंघात.
आम्ही दिलीपदादा असो तर सर्व पक्षाच्या वतीनं मी स्वतः एक राष्ट्रवादी पक्षातर्फे एक इच्छुक उमेदवार आहे आणि माझी गेल्या 1.5 वर्षापासून राष्ट्रवादीच्या विधानसभेत राष्ट्रवादीला सुटावं या हिशोबाने मी प्रयत्न करत आहे. आणि पवारसाहेबाचं महत्त्व या विधानसभेमध्ये काय आहे ते आम्ही या मार्केटिंगद्वारे सांगत आहे. त्यामध्ये शेती सिंचनाचा विषय असो, येलदरी डावा कालवा आणि पवारसाहेबाला या MIDCचे जे प्लॅन आहे ते मुळात पवारसाहेबाचं आहे. त्यामुळं तुम्ही बघितलं असेल हिंगोलीची MIDC एवढी प्रचंड मोठी असूनसुद्धा आज त्या ठिकाणी कसलाही विकास नाही, त्यामुळं रोजगार मिळत नाही. त्यामुळं हिंगोली विधानसभेच्या जनतेलासुद्धा ही महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीचा एक आमदार बघण्याची एक इच्छा जनतेनं व्यक्त केलेली आहे. त्यामुळं आम्ही एक जनतेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतून आमच्या पक्षाच्या वरच्या नेत्याला आपल्याला हिंगोली विधानसभा सोडून घ्या यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. आणि जनतेची बी भरपूर इच्छा आहे की येणारा आमदार हा हिंगोली विधानसभेचा राष्ट्रवादीचा असावा अशी त्यांची इच्छा आहे. त्यामुळं आम्ही ह्या जागेसाठी किंवा लोकांच्या इच्छेसाठी आम्ही हा मार्केटिंगचा रथ या ठिकाणी चालू केलेला आहे.
तुम्ही स्वतः युवक आहेत, युवकांसाठी या रथाच्या माध्यमातून काय?
नाही आहे रथाचे म्हणजे आम्ही पवारसाहेबाच्या विचाराची मुळात इथं मार्केटिंग करत आहे. पवारसाहेबाचे जे विचार की पिढ्यानपिढ्या चालणारे विचार आहेत. सांगायचं म्हणजे की तुमचा पुसेगावचा साखर कारखाना 1987च्या आसपास साहेबांना साखर कारखान्याचं उद्घाटन केलं होतं. आजपर्यंत तिथं शेती सिंचनाचा प्रश्न या गेल्या 35 वर्षापासून या विधानसभेमध्ये सुटला नाही. आणि हिंगोली विधानसभा मुळात ही शेतकऱ्याच्या एक बॅकबोन विधानसभेचा शेती आहे आणि शेती सिंचनाचाच जर प्रश्न सुटला नसेल तर त्यामुळं या विधानसभेचा विकास हा होणारच नाही. हा शेतीचा जोपर्यंत विकास होणार नाही तोपर्यंत.